नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे MarathiKattaवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. महानिर्मिती कंपनीच्या महाराष्ट्रातील सर्व विद्युत केंद्रातील रिक्त पदे लक्षात घेऊन 800 पदे भरवायचे आहेत. तर तंत्रज्ञ 3 पदाची सरळ सेवा भरती, ठीक आहे, जाहिरात क्रमांक 4 2024. चला तर खाली बघूया की रिक्त पदे हे कोणत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये, कोणत्या कोणत्या श्रेणीमध्ये आहेत. तर या ठिकाणी बघा, सामान्य महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्तांव्यतिरिक्त इतर उमेदवार एकूण रिक्त पदांच्या 50%. यामध्ये पदाचं नाव आणि वेतनगट दिलेलं आहे. या ठिकाणी महिला असो, माजी सैनिक असो, महानिर्मितीतील शिकाऊ उमेदवार असतील, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त आणि सर्वसाधारण असे टोटल मिळून 400 पदं या ठिकाणी दिलेली आहेत. त्यांना वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार या ठिकाणी डिवाइड केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघून घेऊ शकता. नेक्स्ट आहे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी. महानिर्मिती कंपनीचे 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे प्रशिक्षण पूर्ण केलेले पात्र प्रकल्पग्रस्त एकूण रिक्त पदांच्या 20%. या ठिकाणी बघा, त्यांनी पूर्ण या ठिकाणी लिहिलेलं आहे. यामध्ये सुद्धा पदाचं नाव, वेतनगट दिलेलं आहे. महिलांसाठी 30% आरक्षण आहे, माजी सैनिकांसाठी 15%, महानिर्मितीतील शिकाऊ उमेदवार, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त आणि सर्वसाधारण असे मिळून एकूण 160 पद या ठिकाणी डिवाइड केलेले आहेत. तुम्ही टेबल बघून तुमचं जे कॅटेगरी आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये किती पदं आहेत ते बघू शकतात. नेक्स्ट बघूया, प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी महानिर्मिती कंपनीचे 1 वर्ष ते 4 वर्ष कालावधीचे प्रशिक्षण पूर्ण केलेले पात्र प्रकल्पग्रस्त एकूण रिक्त पदांच्या 20%. या ठिकाणी सुद्धा बघा टोटल डिव्हिजन केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी 160 जागा आहेत त्या बघू शकतात. पुढची श्रेणी आहे BTRI साठीचे आरक्षण एकूण रिक्त पदांच्या 10%. पदाचे नाव आणि वेतन गटनुसार त्यामध्ये सुद्धा डिवाइड झालेलं आहे. या ठिकाणी एकूण 80 पदे दिलेली आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या 4 श्रेणीचे डिवाइड दिलेले आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या त्याला. खाली बघा, दिव्यांग उमेदवारांकरिता 4% प्रमाणे 32 पदे राखीव ठेवण्यात आलेली असून सदर 32 पदांपैकी 16 पदे सामान्य श्रेणीच्या दिव्यांग उमेदवारामधून तर 16 पदे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी BTRI दिव्यांग उमेदवारामधून भरण्यात येणार आहेत. या ठिकाणी वेतन श्रेणी दिलेली आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. आपणाला सर्वात महत्त्वाचं आहे शैक्षणिक अर्हता, ते बघूया. संबंधित व्यवसायातील शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा म्हणजे ITI नियमित रेग्युलर कोर्स उत्तीर्ण पाहिजे. त्यामध्ये त्यांनी खाली ट्रेड दिलेली आहेत बघा, इलेक्ट्रिशियन वीजतंत्री, वायरमन तारतंत्री, मशिनिस्ट यंत्र कारागीर, फिटर जोडारी, electronics, electronics mechanic, information technology and electronics system maintenance, electronics communication system, welder, instrument mechanic, operator cum mechanic, pollution control equipment, boiler attendance, switch board attendance, system turbine auxiliary plant operator, steam turbine operator, operator cum mechanic material handling equipment, operator cum mechanic power plant. तर या शासनमान्य ITI, NCTVT, MSCVT उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनीच अर्ज करायचे आहेत फक्त याच्यासाठी. खाली बघा, या ठिकाणी बघा जे आहे तसेच महानिर्मिती प्रशासकीय परिपत्रकानुसार यामध्ये बघा ते वरील 13 व्यवसायांशी समकक्ष असलेले खालील आणखी 4 अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार सुद्धा अर्ज करू शकतात. कोणते कोणते आहेत या ठिकाणी बघा, या ठिकाणी दिलेले आहे electrical, electronic, production and manufacturing व fabrication and fitting and wiring. ठीक आहे, तर ज्यांचं झालेलं आहे हे इलेक्ट्रिकल असेल, इलेक्ट्रॉनिक्स, तर यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज तुम्ही करू शकता. या ठिकाणी बघा एक टीप दिलेली आहे त्यांनी की या ठिकाणी महानिर्मिती कंपनीचे 1/10/2024 पर्यंत 1 वर्ष कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण करीत असलेल्या प्रशिक्षणार्थी उमेदवारांकरिता ITI मधील व्यवसायाची जी अट लागू राहणार नाही. ठीक आहे, त्याच्यात एक अट आहे जी व्यवसायाची अट होती ती ITI मधील लागू राहणार नाही. ठीक आहे, तर यामध्ये खाली बघा वयोमर्यादा दिलेली आहे त्यांनी 1/10/2024 रोजी उमेदवाराचे वय 18 वर्षांपेक्षा कमी नसावे, 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. आणखी एक टीप दिलेली आहे या ठिकाणी, प्रगत कुशल प्रशिक्षण, पॅप ट्रेनिंग, BTRI व शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण या वेगवेगळ्या संकल्पना असून उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना याची नोंद घेऊन काळजीपूर्वक अर्ज करायचा आहे. जे कोणी अर्ज करणार आहेत त्यांनी व्यवस्थितरित्या वाचून त्यानंतरच अर्ज करा. या ठिकाणी बघा 18, 19, 20 हे 3 महत्त्वाचे मुद्दे बघा. महानिर्मिती प्रशासकीय परिपत्रकानुसार वरील पदाकरता प्रसारित करण्यात येणारी अंतिम निवड यादी, प्रतीक्षा यादी ही निवड यादी प्रसारित करण्याच्या दिनांकापासून 1 वर्षाकरता वैध असेल. तदनंतर सदर निवड प्रतीक्षा यादीची वैधता संपुष्टात येईल. 1 वर्षापर्यंत ही निवड यादी जी असेल त्याची वैधता ठेवलेली आहे. खाली बघा अर्ज करण्याचा जो तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकतात, ऑनलाईन तुम्हाला www.mahagenco.in या संकेतस्थळावर भेट द्यायची आहे आणि ऑनलाईन अर्ज करायचा आहे. खाली बघा तुम्हाला फीस किती आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवार असाल तर 500 आहे, 500 रुपये प्लस GST. मागासवर्गीय असाल तर 300 रुपये प्लस GST. या ठिकाणी बघा खाली दिलेले ऑनलाईन करण्याचा जो महत्त्वाचा कालावधी आहे 26/11/2024 ते 26/12/2024 पर्यंतच आहे. ऑनलाईन जे फी भरायची तुम्हाला ती सुद्धा याच डेटमध्ये भरायची आहे. जर तुम्ही फॉर्म भरताय तर व्यवस्थित पूर्ण वाचून भरा. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं चुकीची इन्फॉर्मेशन भरू नका, अन्यथा तुमचं रिजेक्ट केलं जाईल. तर अशाच प्रकारची माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.